हे सगळंच अलग होतं. धुक्यांमध्ये गडद झालेले गहर्त जंगल, दूरवरून कोसळणारे असंख्य धबधबे आणि काळजाला भिडणारा धबधब्यांचा आवाज. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव Jitendra Shelar. आता आम्ही चालले आणि आता आपण ज्याला भेट देणार आहे ते भीमाशंकर. तर मित्रांनो, माझ्यासोबत आज घोटसई गावचे माझे वर्ग मित्र आणि बाकीचे मित्र आहेत आणि त्यांची नावं MP Manoj Pawar, तुझा
ओमकार पवार, ओमकार शेलार,
अतुल मगर,
वन साइड,
बम
पंकज वरुण, करण माल, महेंद्र मगर
वरुण, आणि हा सार्थक आणि मागचं
रितेश मगर.
आणि आज आपण जिथे जाणार आहे ते भीमाशंकर. भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी आपल्या महाराष्ट्राच्या वाटेला 5 ज्योतिर्लिंग आलेले आहेत. त्यापैकी 1 नंबरला येतो परली वैजनाथ बीड आणि 2 नंबरला भीमाशंकर पुणे आणि 3 नंबरला येतो त्र्यंबकेश्वर नाशिक. 4 नंबरवरती घृष्णेश्वर वेरूळ छत्रपती संभाजीनगर आणि शेवटचं राहिलं 5 नंबर. 5 नंबरवरती ओढा. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 6वी ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर. भगवान शिवशंकराची ही प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. या ज्योतिर्लिंगामधूनच पश्चिम महाराष्ट्रातील एक नदी उगम पावते, ती म्हणजे आपली भीमा नदी. शक्यतो मुंबईवरून जाणारी पब्लिक जास्तीत जास्त कर्जत, नेरळ, कल्याण, कसारा या ठिकाणांचा समावेश होतो आणि तसेच भीमाशंकरला जाण्यासाठी कर्जत किंवा नेरळ या दोन्ही स्थानकांवरून भेट देऊ शकतात. दोन्ही स्थानकांवरून तुम्हाला बस किंवा शेअरिंग रिक्षा भेटेल, जी तुम्हाला कशेलीला सोडेल. कशेलीवरून कांडससाठी परत शेअरिंग रिक्षा किंवा टमटम भेटेल, जी परत तुम्हाला 25 रुपयामध्ये कांडस या गावात सोडेल. आणि तिथून पुढे भीमाशंकरला जाण्यासाठी सोपा पर्यायी मार्ग, तिथून तुम्ही गणेश घाट किंवा शिडी घाटाचा वापर करू शकतात. पण तुम्हाला हा रस्ता माहिती नसेल जो आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो रस्ता म्हणजे आपला बलिवरे गावातून चालू होतो. बलिवरे गावात येण्यासाठी मसा मार्ग वापरू शकतात. तिकडनं आल्यानंतर आपण ती पार्किंग सोडल्यानंतर मुख्य आपला हा ट्रॅक सुरू होतो आणि हा ट्रॅकला बलिवरा मार्गी हा ट्रॅक असे म्हणतात.
भीमाशंकरला येण्यासाठी पुणे मंचर, मंचर म्हणजे मंचर रोड, मंचर हा एक गावाचा उल्लेख होतो, तर हा एक सोपा रस्ता आहे. तर कल्याणवरून सुद्धा तुम्ही बस किंवा टॅक्सीचा वापर करू शकतात. पण आज आपण जिथून चाललोय हा एक ट्रॅक आहे. इथून 3 ट्रॅक होतात जास्तीत जास्त आणि हा ट्रॅक बलिवरा मार्गे आहे. एक सीडी घाट आणि एक गणेश घाट. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट जंगलाने वेढलेलं आहे. 1984 साली या अरण्याची अभयारण्य अशी घोषणा करण्यात आली.
मित्रांनो, दगडाची पायवाट आता चालू झालेली आहे. या पायवाटेत तरी तुम्हाला बोलतो जास्तीत जास्त शूजचा वापर करावा, कारण इथे चपली चालना तर बरोबर नाही वाटणार. हे बघा, शूज नसतील तर अशा दगडात चालायला तुम्हाला खूप प्रॉब्लेम होणार. मित्रांनो, तुम्ही स्टार्टिंगला इथं आलं ना थोडा डोंगराच्या जवळपास, तर मक्यांचा हे बघायला भेटेल तुम्हाला. मका भाजतात इथे. इकडे बघा, एकदम आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये इथे जाल पेटवले. याच्यावरती मका जो भाजलेला असतो तो खायची एक टेस्टच काय. मित्रांनो, आता आहे ना डोंगराच्या बहुतेक पायथ्याशी आलोय आणि इथे असंख्य धबधबे दिसतात आणि धबधब्यांचा खतरनाक आवाज इथं ऐकायला येतो. तर आता ओढ लागले, कधी पोचतो त्या धबधब्यांच्या जवळ. तर मित्रांनो, पहिल्याच धबधब्याचा आवाज येतो, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो ना. तो वाघाचं चित्र आहे ना त्या वरच्या डोंगरावर, तो पण तुम्हाला इकडे बघा, इथं योच यो बघ, तुम्हाला दाखवतो. यो बघा, यो यो यो, असं वाटतं वाघ बसले, पण आता तुम्हाला काय सांगू, रिअल मध्ये वाघ नाही.
एक आख्यायिका अशी सांगतात की सह्याद्रीच्या या परिसरात भीम नावाचा राक्षस राहत होता. भीम म्हणजे कोण? कुंभकर्णाचा आणि कर्कटीचा पुत्र. भगवान विष्णूचा अवतार असलेल्या प्रभू श्रीरामाने त्याचा वध केला होता. हे रहस्य समजल्यानंतर भीमाने विष्णुदेवाचा सूड घेण्याचा निश्चय केला. त्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि अमर्याद सामर्थ्य प्रदान केले. मात्र त्याचा दुष्टपणा एवढा वाढला की त्याने देवांचाही पराभव चालू केला. महादेवाचा उपासक असलेला कामरूपेश्वराचाही त्याने पराभव करून त्याला पातलात पाठवून दिले.
पुढे जाऊन शिवशंकर आणि त्याचे युद्ध झाले व शेवटी
जेव्हा शिवशंकराने तिसरा डोला उघडून भीमाची राख केली, त्यानंतर भगवान शिवशंकर येथेच असलेल्या शिवलिंगात विलीन झाले. हे शिवतीर्थ ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध झाले.
तर मित्रांनो, हा बघा पहिलाच मोठा धबधबा आणि एकदम अतिशय सुंदर दिसतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो, एकदम तुम्हाला सरप्राईज देतो. तर तुम्हाला नुसतंच बोलत नाही, एखाद्या धबधब्याची ओढ असते. तर धबधबा असा सुंदर दिसतोय ना.
भीमाशंकरच्या जंगलात रानडुक्कर, सांबर, रानमांजर, रानससा, बिबट्या असे विविध प्रकारचे आणि अनेक प्रकारचे पक्षी आढळतात. येथील सर्वात महत्त्वपूर्ण प्राणी म्हणजेच शेकरू, म्हणजेच उडणारी खार. येथील शेकरू तांबूस रंगाचे असून ती फक्त या जंगलात दिसतात. जर तुम्ही बलिवरा मार्गे आला तर तुम्हाला 4.5 तासांचा प्रवास लागतो आणि जर तुम्ही शिडी घाटातून जाण्यासाठी सुद्धा 4.5 तासांचा प्रवास आहे आणि बलिवरा मार्गातून जाण्यासाठी सुद्धा 4.5 तासांचा प्रवास आहे. पण या मार्गाने जास्त अडथळ्यांना सामोरं जाण्याची गरज लागत नाही, म्हणून हा रस्ता मी बेस्ट म्हणून चॉईस केला आज.
तर मित्रांनो, आपण वरती आल्यानंतर ते धबधब्याचं रस्तं डोंगर चढून आल्यानंतर वरती अशी सपाटी लागते आणि हे सगळे भोलेबाबाचे भक्त गुजरातवरून कावडी यात्रा घेऊन आलेत. तर त्यांना विचारू किती दिवस लागले इथे यायला. मित्रा, किती दिवस लागले इथे यायला?
10 दिन.
हाँ.
10 दिन.
10 दिन. और जाते टाइम कैसे जाएंगे?
जाते टाइम ट्रैक्टर में.
हाँ. हाँ, क्या तो खाना पीना कैसा? साथ में रास्ते में बनाते हैं. अच्छी बात है. चलो, अरे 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 अरे. तर मित्रांनो, आता ओमकारची इच्छा आहे राधे कृष्ण गाणे वाजवलं पाहिजे आमच्या करण मित्रांनी. तर ओमकारसाठी वाजव भावा.
टाळ्या वाजवा, टाळ्या, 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 आपल्या भावासाठी टाळ्या. अतिशय सुंदर बासरी वाजवलेली आहे. चला मित्रांनो, पुढे परत चला, माऊली पुढे झाला.
भीमाशंकर हे केवळ ज्योतिर्लिंगासाठीच नाही, तर येथे भीमा नदीचा उगम, गुप्त भीमाशंकर, महादेव वन, नागफणी पॉइंट आणि कोकण व्ह्यू पॉइंट यांसारखी निसर्गरम्य स्थळे पाहण्यासारखी आहेत. हे एक धार्मिक आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ असल्याने मनात खूप प्रश्नांनी घोळ घातलेला. भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे कसे असेल? भीमा नदीचं उगमस्थान कुठे आहे? त्यातच एक शंका आली, गुप्त भीमाशंकर. गुप्त भीमाशंकर हे प्रकार काय? ही गोष्ट जाणून घेण्यासाठी इच्छा वाढली. म्हणून काहीही झालं तरी मन दमत नव्हते.
तर मित्रांनो, त्यांनी चिप्स पलवला. तर मित्रांनो, आलो तोडावरती आणि असं अप्रतिम दृश्य बघायला भेटले ना, एकदम सगळ्या धुक्यांनी भरले पूर्णपणे, बाकीचा काहीच दिसत नाही. आणि माझे मित्र आनंद घेत.
जिथे नजर जाईल तिथे धुक्यांनी भरलेली चादर. खूप सुंदर वाटत होतं आणि त्यात अधूनमधून सुरू होणारा पाऊस, हे सगळंच अलग होतं. धुक्यांमध्ये वेढलेले जंगल, दूरवरून कोसळणारे अनेक धबधबे आणि काळजाला भिडणाऱ्या धबधब्यांचा आवाज. तुम्हाला मनात प्रश्न पडलाच असेल, भीमाशंकर हे नाव कसे पडले? युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर देवतांनी महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव करण्याची विनंती केली. त्यानंतर शिवलिंग रूपात याच ठिकाणी महादेव स्थापित झाले. या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणचे नाव भीमाशंकर असे पडले.
या वाटेत लागणारा हा सर्वात मोठा धबधबा तुम्हाला दाखवतो आणि मी त्या धबधब्याजवळ आलोय. हा धबधबा संपला ना, मग आपला रस्ता जवळ येतो. तर तुम्हाला दाखवतो माझ्या.
तर मित्रांनो, इकडे हा.
तर मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळांवरती पोहोचणार आहे ना. इथं असं लोकेशन बघायला भेटले ना, थांबा तुम्हाला दाखवतो. तुम्हाला बघायचंय, बघायचंय.
भीमाशंकर शिखराची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 3250 ते 3454 फूट आहे. येथे अनेक प्रकारचे सौंदर्यपूर्ण फूल आणि झाडे बघायला मिळतात. भीमाशंकरची सह्याद्री पर्वतरांग चढून आल्यानंतर वरती गर्दी पाहायला मिळाली. ही श्रावणातील सोमवारांची लाईन होती आणि सोमवार असल्याने आम्ही रविवारच्या दिवशी आलो होतो, त्यामुळे इथे खूपच गर्दी होती.
तर फायनली मित्रांनो, आम्ही भीमाशंकरच्या कमानीजवळ आलेलो आहे. आता तुम्हाला आतलं मंदिर दाखवतो, चला ब्लॉग मध्ये टिकून राहा.
इथे भक्तजन तासून तास लाईनीत उभे होते असे पाहायला मिळाले. सह्याद्री पर्वतरांग चढून आल्यानंतर इथे मनाला आतोनात वेगळंच सुख मिळू लागले. मन आतोनात खूपच प्रसन्न होऊन गेले. रिटर्नचा प्रवास आजच्याच दिवसात करायचा होता, मग एवढ्या गर्दीत दर्शन घेणे शक्य नव्हते, म्हणून आम्ही ठरवलं मंदिराचं दर्शन घेऊन. मंदिराच्या पायऱ्या उतरताना अनेक ठिकाणी दूरदर्शन लावलेले होते आणि त्याच्यात महादेवांचं अभिषेक चालू होतं आणि आम्ही तिथे पोहोचताच तो अभिषेक सोहळा आम्हाला बघायला मिळाला. हे खूपच मनाला विश्रांती देत होता. तर आता आपल्याला मंदिराच्या जवळून आपण तुम्हाला मंदिर दाखवतो.
मुखदर्शनासाठी वेगळी रांग होती आणि त्या रांगेत सुद्धा तासोन तास उभं राहावं लागत होता. तर मित्रांनो, आपल्याला मंदिराच्या कलसावरती अनेक मूर्त्या कोरलेल्या दिसल्या आणि त्याच्या बाजूला कुंड सुद्धा आहे, ते तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. भीमाशंकर अभयारण्यातून तेथील स्थानिक लोक आपल्या पोटाच्या उद्गारासाठी अनेक गोष्टींचा वापर करतात. त्यामध्ये फुले आणि तेथील कंदमुले आणि बऱ्याच गोष्टी विकताना दिसतात. महादेवांच्या आणि नंदीच्या छोट्या छोट्या मूर्त्या तसेच अनेक देवी देवतांच्या मूर्त्या इथे बघायला मिळाले. येथे दुधापासून बनवलेला सफेद मावा आणि चॉकलेटी मावा खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळाले. याची खरेदी विक्री इथे जास्त प्रमाणात होते.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय भीमाशंकर, गुप्त भीमाशंकर, जिथे नदी उगम पावते तो स्थान तुम्हाला दाखवतो आणि गुप्त भीमाशंकर सुद्धा दाखवतो. व्हिडिओमध्ये टिकून राहा. तर मित्रांनो, आपण इकडनं मंदिराच्या इकडनं आलो ना किंवा इकडनं वरतून हा रस्ता, इकडनं आल्यानंतर आपल्याला हा रस्ता वापरायचा आहे, या रस्त्याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, चला आता पुढे भेटू, तुम्हाला गुप्त भीमाशंकर आणि भीमा नदीचा उगम कुठे होतो ते दाखवतो.
मंदिरापासून साधारण 1.5 किलोमीटरवर डांकीचे वल या भागात गुप्त भीमाशंकर हे स्थान आहे.
गुप्त भीमाशंकर म्हणजे काय ते मला समोरून बघायला भेटले. तिथे त्रिशूल, शिवपिंड आणि दगडात कोरलेले शिवलिंग आणि धबधब्यांचा होणारा सतत अभिषेक बघायला भेटला. माझं मन अगदी त्याआधी इथे भीमा नदी उगम पावते ते उगमस्थान आहे. सांगण्यात असं आले का भीमा नदीचा येथे उगम तर होतो, पण इथून परत गुप्त होते आणि मंदिराच्या बाजूला असलेल्या मोठ्या कुंडात परत येते. तिथे पाणी येते आणि तिथे परत गुप्त होऊन पुढं नदीला मिळते. आणि आपण जे गुप्त भीमाशंकर बघितलं ते इकडेच भाविक भक्त हे भीमाशंकर जवळ उगम पावणारी ही नदी पण जेव्हा पंढरपुरात येते तेव्हा चंद्रकोराप्रमाणे वलन घेते, म्हणून आपण सर्वजण पंढरपुरात चंद्रभागा असे म्हणतो. पुढे हीच भीमा नदी कर्नाटकात रायचूर जवळ कृष्णा नदीला मिळते.
पाणी पिलं?
मित्रांनो, गुप्त भीमाशंकर आणि तो वरची टाकी आहे ना, तिथं जायला रस्ता नव्हता. पका तिथं असा धुक्यान बिक्यान भरलेला न पकी पोरा होती, म्हणून लांबशात तिथं गर्दी होती. पटकन व्हिडिओ घेतली, तिथं जायला पण नाही भेटला. तर टाईम होल 3 घंटा आम्हाला उतरायचं आहे तिकडं मशाला बलिवऱ्यावरून. तर आता मग आम्ही लवकर निघलो, जास्त वेळ नाही घेतला ना. मित्रांनो, तुम्हाला आहे ना गुप्त भीमाशंकर आणि भीमा नदीचा जिथे उगम होतो, जर ती जागा बघायची असेल तुम्हाला तर एवढंच सांगतो का इथे जाण्यासाठी 1 घंटा एक्स्ट्रा काढून या. 1 घंटा म्हणजे 45 मिनिट जायला लागतात, 45 मिनिट यायला, म्हणजे 2 तास तर हे फ्री पाहिजेत, याचा हिसाब ठेवा. चला, जय श्रीराम, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. तर मित्रांनो, चला आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. आणि आता कसं आहे, जाम टाईम झाले, संध्याकाळचं वाटतं 4:30-5 वाजले आणि कोणत्याही मार्गाने गेला तरी अंधार तर होणारच आहे. तर आता आम्ही आले त्याच मार्गाने जातो बलिवऱ्यावरून आणि गाड्या वगैरे तिथेच लावलेत. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एखादी गोष्ट कोणती चुकली असेल तर त्याच्यावरती सुद्धा कमेंट करा, कारण इथे आहे एक पूर्णपणे घाईच्या याच्यात व्हिडिओ बनवल्या, तेवढा बनवायला टाईम नाही भेटला. तर चला मित्रांनो, तुमची रजा घेतो. चला, bye bye,
चला, bye bye.
Bye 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 bye.